मला वाटतं की त्यांच्या एक कौटुंबिक लग्नामध्ये त्यांनी एकत्रितरित्या नृत्य केलेलं आहे आणि ते नृत्य निश्चित स्वरूपामध्ये त्यांच्या कुटुंबामधील लग्नामध्ये केलेलं आहे. परंतु राजकीय क्षेत्रामध्ये देखील ते विभक्त नृत्य करत नाहीये, ते एकत्रितच नृत्य करतात, हे अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळं लग्नामध्ये एकत्रित नृत्य केलं ही काही मोठी गोष्ट नाही. त्यामुळं ते एकत्रितच राजकीय देखील नृत्य म्हणजे परफॉर्म करतात आणि आता मला वाटतं लग्नामध्ये देखील एकत्रित परफॉर्म करतात.
पण साहेब, हा तुम्हाला धोका नाहीये का? ज्या पद्धतीने तुम्ही निवडणूक प्रामाणिकपणे लढवली भाजपकडनं, तरी भाजप Mahayuti चेच महत्वाचे नेते तुमच्या पाठीशी धर्म पाळत नाही.
मला वाटतं त्या एकत्रित नृत्याचा मी 2024ला शिकार झालेलो आहे. आता त्या प्राप्त परिस्थितीवर मार्ग कसा काढायचा याच्या प्रयत्नात आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.